आहे. मित्रांनो, Maharashtra सरकारने लागू केली आहे. आमच्या अजितदादांचा हा वादा आहे की माझी इथे येण्यापूर्वीच एवढा झाला आणि इथे मी सांगितलं, बाबा शेवटी शेवटी काय हात मिळवून मी म्हटलं की माझ्या हात मिळवून तुम्ही मला राखी बांधल्या स्वरूपात समजा, पण आपण सर्व एवढ्या प्रेमाने इथे आले.
सर, काय सांगणार? आज म- महिला मेळावा होता, आपल्याला राखी पण बांधण्यात आली आज राखीचं पहिलेच, काय सांग?
आता माझ्या बहिणी एवढा माझ्यावर प्रेम करून राहिले, ते पूर्वीपासूनच माझ्यावर प्रेम होता, पण आज त्यांनी प्रत्यक्ष एवढ्या राखी बांधून मला ते त्यांनी प्रेम प्रदर्शित केलं. आणि यामध्ये आमच्या सरकारने, अजितदादांनी ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना Maharashtra मध्ये लागू केली आहे, तीन गॅसचे सिलेंडर फ्री मिळणार आहे, मुलींच्या शिक्षण फ्री होणार आहे, या सगळ्या बाबतीत महिलांच्या मनामध्ये किती प्रचंड उत्साह आणि त्यांचा प्रेम ते आज इथे दाखवून राहिले आहे, हे प्रत्यक्ष हा नजारा आहे.
सर, तुमच्या लाडक्या बहिणी.